मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 36. खुशखबरी. भल्या मोठ्या आरशासमोर वेणी बांधत उभी ती. एक कटाक्ष आरशात पाहावे, मिठीसाठी आतुर तो आठवावा, गोड हसावे अन नजर झुकवत लाजावे. हे असे अनेकदा करून झाले. राजीव, बेडवर बराच वेळ तुमच्या मिठीतच बसले होते, तरीही समाधान नाहीच ना? अजून एक मिठी, बस एकच. काय पण ते डोळ्यांचे खोडकर इशारे. अन तुमच्या शायराना अंदाजने तर आता आमच्या हृदयाचा ताबा घेतला आहे. पायल की झनक, चाल की नजाकत, हे असलं भन्नाट काही सुचतंच कसं तुम्हाला? सतत बिझनेस कॉन्ट्रॅक्ट्सच्या लीगल टर्म्स आणि आकडेमोड आसपास असताना हे कविमन अचानक कसं जागृत होतं? खरं सांगू, आवाज करणारे दागिने मला फारसे आवडत नाहीत. म्हणजे कामात डिस्टर्ब होतं ना. हा चुडा पाहूनही दडपणच आलेलं. कशी सांभाळणार मी? काम कशी करणार? रात्री झोप कशी येणार? पण राजीव, तुम्ही पहिल्या रात्रीच बांगड्यांच्या किणकिणचं कौतुक केलं, शब्दांनी आणि स्पर्शानेही. आणि मलाही आवडू लागला हा भरगच्च चुडा. सवयही झालीच. आणि साहेबांची प्रेमळ भेट, पैंजण, आता तर काय बघायलाच नको. एकीकडे बांगड्यांची किणकिण आणि दुसरीकडे पैंजणांची छुनछुन. आरशासमोर हात करत बांगड्या हलवून पाहिल्या आणि सोबत पायांचा ठेका धरत पैंजणांचा नादही. स्वतःशीच खुदकन हसत टपली मारलीच डोक्याला. बावळट मेघा, चला झोपायला. राजीव झोपले असतील का? उद्या उठायचंय लवकर. हळुवार पावलं टाकतच बाहेर आली. तो नेहमीसारखा उशाशी दोन्ही हात दुमडून पहुडलेला, डोळे बंदच. क्विल्ट अंगावर घेत तिनेही पाठ टेकवली, तरीही मनात रुखरुख. उद्याच्या ट्रॅव्हलबद्दल बोलू की नको? अहो, झोपलात का? तिचं हळूच विचारणं अन बंद डोळ्यांनीच तो गोड हसला. नो. खेळकर स्वर. मेघा मिठीत तर आला नाही. अब क्या नया प्लॅन है? ते उद्या अलिबागला जायलाच हवं का? चाचरतच विचारलं आणि त्याचे डोळे उघडले.
But me every month plant visit करतो, you know that. And हा नागोठणे प्लांट तर खूप जवळ आहे, जस्ट 3 hours travel. कुशीवर वळूनच विचारलं. हो माहीत आहे मला, पण उद्या नाही गेलात तर चालणार नाही का? काळजीनेच समजावत होती. तिच्या आवाजातली भीती जाणवून साईड टेबलवरचा लॅम्प त्याने ऑन केलाच. मेघा मला ट्रॅव्हल करू नका फर्स्ट टाईम सांगत आहेत. शी नोज हा प्लांट माझ्यासाठी, सुप्रीमसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. गळ्यातील मंगळसूत्राच्या वाट्या मुठीत धरूनच तीही वळून पाहत होती. चेहऱ्यावर अस्वस्थता. हळूच जवळ सरकला. Why, what happened Megha? Any tension? ते उद्या वादळ येण्याची शक्यता आहे. आज न्यूजमध्ये ऐकलं. मुंबई आणि रायगड जिल्ह्यात अलर्ट दिला आहे. तिचं गंभीरपणे सांगणं आणि तो हसू लागला. ओह, that cyclone alert वाचली मी. लीव it, कुछ नहीं होगा. ये वेदर फॉरकास्ट बहुत कम बार सच हुए हैं. मुंबई कोस्ट से बहुत दूर है वो सायक्लॉन. हम वहाँ सायक्लॉन के डर से घर में बैठे रहेंगे और फिर न्यूज़ आएगी सायक्लॉन गुजरात की तरफ चला गया. I don't want to waste one working day. बहुत सारे मीटिंग्स प्लान्ड है. I have to go. तिच्या हातावर थोपटतच शांतपणे समजावलं. ठीक आहे. मनापासून नाही पण होकार द्यावाच लागला तिला. असंही राजीव, तुम्ही कामाच्या बाबतीत कोणाचंच ऐकत नाही. एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. Don't worry, sleep now. सहजच तिच्या केसांवरून हात फिरवत छानसा हसला. लॅम्प बंद करून पाठमोऱ्या झोपलेल्या त्याच्याकडे ती अजूनही काळजीतच पाहत होती. राजीव, मला माहीत आहे वादळासाठी आपलं काम थांबवून चालणार नाही, पण माहीत नाही का मन तुम्हाला अडवू पाहत आहे. का भीती वाटते माहीत नाही. मंगळसूत्र मुठीत धरतच डोळे मिटले. मेघा, I can understand तुमची भीती. आपलं नवीन लग्न आहे अँड मी अननेसेसरी रिस्क घेऊ नये हे तुमचं म्हणणं. मेघा, मैं समझ सकता हूँ, अभी अभी मिले हैं, ज़िंदगी की नई शुरुआत है, एक दूसरे को कहीं खो न दे, ये डर हमेशा लगा रहेगा. But I will take care. Good night darling. वळून पाहिलं तर जाणवलं झोप लागली आहे तिला. राजीव खाली येण्याआधी पटकन पॅक करते आणि मनोजभाईंकडे देऊन येते. तिने पोळी लाटून तव्यावर टाकली. तो 6 वाजता अलिबागसाठी निघणार तर बरोबर 4:30चा अलार्म लावून ती उठलेली. मोबाईलचा आवाज इतका बारीक की फक्त तिलाच ऐकू यावा आणि त्याची झोपमोड होऊ नये. पण तरीही पाय जमिनीवर टेकवले आणि पैंजणांनी छुमछुम केलीच. देवा, पहाटेच्या नीरव शांततेत तर जरा जास्तच आवाज येत आहे.
कशीबशी बोटांवर चालत रूम बाहेर पडली. तो दिवसभर मुंबई बाहेर, तेही प्लांटच्या ठिकाणी. मग जेवणाकडे दुर्लक्ष आणि त्यावर तिने शोधलेला उपाय, डब्बा सोबतच पाठवू, पण त्याच्या नकळत. मम्मीजी म्हणाल्या प्लांट व्हिजिटसाठी राजीव डबा घेऊन जात नाहीत, काही ना काही खाऊन जातात. असं कसं, दिवसभर काही उपाशी राहणार का? मी मनोजभाईंना समजावून सांगितलं, यांना जेवणाची आठवण करा. ते म्हणाले मला स्वतःच वाढून देतील. दोघांचा डब्बा सोबतच पाठवते, म्हणजे एकत्रच जेवतील की. मेघा, आवर लवकर, राजीव एवढ्यात खाली येतीलच. गॅस बंद करून डबे शोधतच होती की तितक्यात, क्या कर रही है आप? कानाजवळ जड गंभीर आवाज. दचकलीच. तर ते काही नाही, असंच. वळून ओट्याला टेकून उभी राहत पसारा आणि डब्बा प्लॅन लपवण्याचा प्रयत्न. This all, काही नाही. तिच्या डोक्यावरून ओट्यावर डोकावत कढईतली भाजी, कॅसरोलमधील पोळ्या, दुसऱ्या कढईतला ब्रेकफास्ट आणि उकळणारा चहा पाहून त्याने भुवया उंचावल्याच. ते म्हणजे तुम्हीही टिफिन सोबत घेऊन जा, चाचरतच सांगणं. राजीव, आता पुन्हा चिडू नका बाबा, झालंय सगळं माझं बनवून. मेघा, वह कैंटीन है, plant construction is going on, बहुत सारे वर्कर्स है, उनके लिए अरेंजमेंट है. प्रेमाने समजावत होता, पण सोबत कौतुकाने तिची डबा भरण्याची लगबगही पाहत होता. मेघा, आप तो जिद्दी है ही, मुझे बिना बताए बिना पूछे सब कुछ रेडी. हो, मला माहीत आहे, आपला सुप्रीम ग्रुप सर्वांची नीट काळजी घेतो, सर्वांच्या राहण्याची आणि जेवणाची सोय आहे, पण तरीही असू दे, घरचं ते घरचं. डबे पॅक करून तिनेही तेवढंच आनंदाने सांगितलं. ओके मॅडम, जैसा आप कहो. तिचं इवलसं नाक ओढतच किचन बाहेर पडला. पहाटे तिच्या पैंजणांची छुमछुमच त्याच्यासाठी अलार्म होता, पण ती रूम बाहेर पडेपर्यंत डोळे मिटूनच पडून होता. मेघा, आप हमारी नींद की इतनी फिक्र कर रहे हो, पर हमारी रात तो आपकी चूड़ियों की खनक और पायल की छनक सुनते ही गुजरी है. गॉड, कितनी बार आप करवट बदलते हो, ना खुद चैन से सोते हो ना हमें सोने देते हो. आज रात ऐसे किया तो हम आपको बाहों में पकड़कर सो जाएंगे, फिर आप कुछ भी कीजिए छोड़ेंगे नहीं. स्वतःशीच हसत आवरून हळूच जिया आर्याच्या रूममध्ये डोकावला. गाढ झोपलेल्या दोघींच्या केसांवरून हळूवार हात फिरवला.
प्रिन्सेस, आज मम्मा येईल तुमच्यासोबत स्कूलला, आपण रात्री भेटू. Have a wonderful day. Flying kiss देतच दार ओढून खाली आला. सकाळचे 5:30. उजाडले नव्हते, आभाळ भरून आलेलं. लिव्हिंग रूममध्येही अंधार. किचनच्या अर्धवट लोटलेल्या दारातून प्रकाशाचा कवडसा. अन कानी पडली छुमछुम. तिच्या किचनमधील धावपळ अन गडबडीची जाणीव. पावलांचा आवाजही न करता डायनिंगजवळ उभा. पाठमोऱ्या तिला न्याहाळत होता. तिच्या पोळ्या लाटण्याच्या घाईत होणारी बांगड्यांची किणकिण. असेच गुपचूप किचनमध्ये जात हळूच पाठवून मिठीत घेऊया का? खट्याळ विचार मनात डोकावलेच. नहीं, पता चला मैंने प्यार से बाहों में लिया और मेघा ने डर के बेलन ही मेरे सर पर मार दिया. विचारानेच घाबरला. आणि लाटणं नाही तर ती मोठ्याने ओरडण्याची शक्यताही नाकारता येत नव्हती. नेहमीची सवय. नीरव शांततेतील तिची किंकाळी ऐकून सर्व घरच जागे आणि जो काही थोडाफार एकांत मिळायची शक्यता आहे त्यावर पाणी. तर तिला मिठीत घेऊन आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेण्याचा प्लॅन कॅन्सल करत फक्त कानात कुजबुजला. डायनिंग टेबलवरचे लाईट्स ऑन करून बसला, तिची घाई गडबड अनुभवत. अलीबाग जाने हमेशा अर्ली मॉर्निंग ही निकलता हूँ, सब सो रहे होते हैं. सिर्फ ब्रेकफास्ट या चाय के लिए मुझे भारती दीदी या मॉम को परेशान करना अच्छा नहीं लगता. मैं और मनोज बहुत बार रास्ते में किसी होटल या ढाबे पे ही चाय नाश्ता कर लेते हैं, बट अब मेघा का साथ है, बहुत ज़्यादा ख्याल रखती है. नाश्ता, चाय एंड टिफ़िन भी, और सब कुछ हंसकर प्यार से करती है. मेघा, जितना काम मेहनत आप मेरे लिए करती है, उसके सामने तो मैं आपके लिए कुछ भी नहीं कर सकता, बट आपके प्यार से बहुत स्पेशल फील करता हूँ. बस इस वियर्ड पागल राजीव पर यूं ही प्यार कीजिए. राजीवचा डब्बा आणि लॅपटॉप बॅग घ्यायला आत आलेल्या मनोज भाईंनाही तिने ब्रेकफास्टची प्लेट सोपवलीच. ते नको नको म्हणत होते, तरीही प्रेमाने दटावून खायला लावले. सर आणि मॅमच्या एकांतात अडचण नको या विचाराने मनोज भाई प्लेट घेऊन बाहेर. निवांत पायऱ्यांवर बसून ब्रेकफास्ट. मेघा मॅम भी रीमा मॅम जैसी ही है, सबका ख्याल रखती है. अहो, ब्रेकफास्ट सुरू करा ना, का असे बसून आहात? चहाचा कप त्याच्यासमोर ठेवत तिने उपम्याच्या प्लेटकडे इशारा केला.
आप भी आइए ना, have breakfast with me. त्याने हसूनच सांगितले. नाही हां, मला एवढ्या सकाळी भूक नसते. तुम्ही पोटभर खा, 3 तासांचा प्रवास आहे. ती किचनकडे वळणार तर हाताला धरलेच. खुर्चीकडे इशारा. मेघा, शांत बसा, कुठेही नाचायचे नाही, काम संपले आहे. डोळ्यांची प्रेमळ जरबच अशी की ती मुकाट्याने जवळ बसलीच. उपम्याचे 2 घास स्वतः खाऊन पुढचा तिच्या ओठांजवळ. तिचं क्षणभर डोळे मोठे करणं, पण आसपास कुणीच बघायला नाही हे जाणवून हळूच हसत घास ओठात घेणं. आज पहिल्यांदाच ब्रेकफास्ट टेबलवर एकटे, नाहीतर कुटुंबियांच्या गोंधळात एकमेकांशी बोलणं दूरच, एकमेकांकडे पाहणंही मुश्किल असायचं. पण आज अनायसे मिळालेला एकांत दोघेही अनुभवत होते. संडेला पोहे बनवणार का? त्याच्या केविलवाण्या विनंतीवर हसलीच खुदकन. हो बनवेन, हो नक्की बनवेन. So you are not going to Zircon? उत्साही स्वरातच विचारले. देवा, मी काय करू तुमचं, खूप हट्टी आहात. तिने कपाळावर हात मारलाच अन उपमा संपवत त्याने चहाचा घोट घेतला. डोळे बंद करत कपाळ आकसलं. काय झालं? तिने घाबरतच विचारलं. इशाऱ्यानेच त्याने चहा टेस्ट करा असं सुचवलं. मेहराजी, चहात साखर घातली आहे. बायकोला चहा अगोड आहे सांगून टेस्ट करायला लावत आता तो गोड झाला हे सांगण्याची ट्रिक जुनी झाली हा. तिनेही खेळकरपणे हसत नकार दिलाच. अरे पर मैंने कब कहा शक्कर नहीं है? त्यानेही खांदे उडवले. She is too smart, but हम भी कुछ कम नहीं. मग काय? मेघा, यहाँ कोई नहीं है ना, तो चाय शेअर करते हैं. रोज तर जिया आर्या के सामने पॉसिबल नहीं, आज करूया. एक चुस्की आप, एक मैं. त्याच्या कानाजवळ झुकत केलेल्या लाडीक मागणीवर चापट मिळालीच. इश, काही. पण तरीही त्याने दोघात एक चहा वाटून पिण्याची हौस हट्टाने पूर्ण केलीच अन त्याला तिची हक्काची सोबत मिळाली. एक घोट तू, एक घोट मी. मेघा, ऐसे नहीं तो वैसे, आपके होठों की मिठास हमारे होठों तक पहुंच ही गई. हळूच डोळे मिचकावणारा तो. बदमाश राजीव, तुम्ही फक्त नवनवीन क्लुप्त्या शोधा प्रेम व्यक्त करण्याच्या, आणि आम्ही आहोतच पाघळतो लगेच तुमच्या आर्जवांपुढे. चहाचा कप आडून हळूच नाक मुरडले. चहा संपवत उठला जागेवरून. खुर्चीवरचे ब्लेझर घेऊन ती वळतच होती की खांद्यावर त्याचा हात. सहजच जवळ घेत हलकीशी मिठी. तो, ती आणि दोघांच्या मध्ये अडकले ब्लेझरही. अहो काय हे? घाबरून इकडे तिकडे बघत नजर भिरभिरली. कोई नहीं है यहाँ.
तिच्या हातून ब्लेझर घेत झुकून नाक कपाळावर घासलेच प्रेमाने. सी you at night असं म्हणत डोळेही मिचकावले. पायऱ्यांवर उभं राहत त्याला बाय करताना आवाज कातर झालाच. लवकर या आणि काळजी घ्या. Don't वरी, कुछ तूफान नहीं आने वाला. सी, बारिश भी नहीं है. ढगाळलेल्या आकाशाकडे पाहत त्याचं बोलणं. तिनेही हसत निरोप दिलाच अन त्याच ढगांना प्रार्थना, आज बरसू नकाच अन ते वादळही समुद्रातच विरून जावं.